नमस्कार. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस आणि तीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक तीन असतो. मूलांक तीनचा शासकीय ग्रह बृहस्पती आहे. ज्याप्रमाणे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या नक्षत्राच्या आधारे व्यक्तीच्या भविष्याबाबत सांगितलं जातं की त्याचप्रमाणे अंकशास्त्रानुसार व्यक्तीच्या जन्मतारखेवरून व्यक्तीचा स्वभाव ओळखला जातो. अंकशास्त्रात व्यक्तीच्या जन्मतारखेला फार महत्त्व देण्यात आलेलं आहे. जन्मतारखेच्या आधारे व्यक्तीचा मूलांक देखील ठरवला जातो. यासाठी मूलांक तीनच्या लोकांबाबत जाणून घेणार आहोत. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस आणि तीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक तीन असतो. मूलांक तीनचा शासकीय ग्रह बृहस्पती आहे, जो सर्व ग्रहांचा गुरु मानला जातो. त्यानुसार या जन्मतारखेचे लोक स्वतंत्र विचाराचे असतात. हवे ते मिळवण्याची जिद्द त्यांच्यात असते. मूलांक तीनशी संबंधित आणखी काही खास गोष्टी जाणून घेऊया. प्रचंड बुद्धिवादी असतात. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मूलांक तीन असतो, ज्या जे लोक प्रचंड बुद्धिवादी असतात. हे लोक आपल्याच मनाचे धनी असतात. त्यामुळे त्यांच्या स्वतःचंच म्हणणं खरं करण्याचे, थोडक्यात ते म्हणतील की ती पूर्व दिशा, असे यांचा स्वभाव असतो. त्यामुळे हे लोक इतरांपेक्षा थोडे वेगळे असतात. कमीपणा किंवा माघारपणा घेण्याची त्यांची सवयच नसते. प्रचंड हट्टी असतात. या जन्मतारखेचे लोक फार हट्टी स्वभावाचे असतात. त्यांना एखादी गोष्ट हवी असेल तर ते तेही मिळवूनच राहतात. जोपर्यंत ती गोष्ट मिळत नाही तोपर्यंत त्यांना शांत बसवत नाही. तसेच एखादी गोष्ट मिळाली नाही तर हे लोक लगेच अस्वस्थही होतात. आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी त्यांना नाही मिळाल्या नाही किंवा घडल्या नाही तर त्यांना प्रचंड चिडचिड होते. कोणासमोर मान खाली घालायला आवडत नाही. या जन्मतारखेचे लोक फार स्वाभिमानाने असतात. लगेच कोणासमोर हार मानायला किंवा कमीपणा घ्यायला आवडत नाही. तसेच त्यांना इतरांचे उपकारही नको असतात. त्यांच्या कामात कोणाचाही हस्तक्षेप आल्यास त्यांना आवडत नाही. आत्मविश्वास कमी असतो. या जन्मतारखेच्या लोकांचा आत्मविश्वास देखील फार कमी असतो. हे लोक पटकन निर्णय घेत नाही. तसेच हे लोक फार चंचल स्वभावाचे असतात. त्यामुळे त्यांच्या एकाग्रतेचे फार कमी दिसून येते.
माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.